सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर अनुभव त्यांच्या शब्दात बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या आयुष्यातील खूप मोठे प्रसंग तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी मूळची नाशिकची आहे, पण माझे जे आत्ता आम्ही जॉब करतो ते आम्ही पुण्यामध्ये आहोत. आमचं सर्व काही नाशिकला आहे. माझे सासू सासरे हे माझे मिस्टर जेव्हा 12वीला होते तेव्हाच एक्सपायर झालेले आहे आणि ते एकटेच आहे. त्यामुळे आता आमच्या फॅमिलीमध्ये फक्त माझी मुलगी, माझे मिस्टर आणि मी असे आमची छोटीशी फॅमिली आहे. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेमध्ये कशी आले? ज्यावेळेस मी स्वामींच्या सेवेत यायचं होतं त्यावेळेस काय झालं की माझं शिक्षण कंप्लीट झालं. मी इंजिनिअरिंग आहे. कंप्लीट झाल्यानंतर मी जॉबला लागली, जॉब करत होती आणि मी हॉस्टेलला राहत होती आणि माझं वय जवळपास 25 वर्ष त्यावेळेस झालेलं होतं आणि माझ्या आईवडिलांना माझ्या लग्नाची खूप प्रचंड काळजी लागली होती, कारण मी दिसायला एवढी काही छान नव्हती. त्यामुळे खूप माझ्या वडिलांना काळजी वाटायची आणि माझ्या योग्य असं स्थळ येत नव्हतं. मला माझा मुलगा खूप एज्युकेटेड, व्यवस्थित बघायचा होता आणि त्याचबरोबर त्याचा स्वभाव हा छान असला पाहिजे, असंच एवढंच माझं हे होतं. त्यांना आवडलं तर आम्हाला आवडत नसायचं आणि दोघांना आवडलं तर आमची कुंडली वगैरे जुळत नसायची. असे खूप प्रॉब्लेम येत होते. यामध्ये जवळपास माझं एक वर्ष हे निघून गेलं आणि मला अक्षरशः घरी यायला सुद्धा अशी भीती वाटायची, कारण मी आले की माझ्या आईवडिलांचे चेहरे खूप सुकलेले असायचे, कारण लोक त्यांना खूप हिणवत होते आणि बोलतही होते. मलाही वाटायचं की म्हणजे माझ्याकडे बघितलं कोणी पण विचारायचं की जमलं की नाही अजून कुठे, त्यावेळेस खूप वाईट वाटायचं. मग मी शक्यतो घरी येण्यासाठी टाळाटाळ करत होती. त्याच दरम्यान काय झालं की दत्त जयंतीचा सप्ताह बसलेला होता. त्यावेळेस माझी जी मैत्रीण होती पल्लवी, ती स्वामींची सेवा करायची, पण आमची अशी फार काही हे नव्हती, मैत्री नव्हती, फक्त एक जस्ट ओळख, बोलणे एवढंच होतं. त्यावेळेस काय झालं की ती मला मठामध्ये घेऊन गेली की दर्शनाला चल म्हणे, बाहेर घरा आतमध्ये राहून राहून खूप बोर होतं, आपण फिरून येऊया, इथं स्वामींचा मठ आहे, मी तुला मठात घेऊन जाते.
असं म्हटली आणि ती मला तिथे घेऊन गेली. ती म्हणे तू फक्त माझ्याजवळ बस आणि थोड्या वेळेस आपल्याला थांबायचं आहे, मी तुझा जास्त वेळ घेणार नाही, असं ती बोलली. मग आम्ही मठात गेलो, मीही दर्शन घेतलं. मग औदुंबराला तिच्यासोबत मीही प्रदक्षिणा मारल्या. मला काही एक माहीत नव्हतं आणि विश्वास, भाव, श्रद्धा, स्वामी हे काहीच माहीत नव्हतं. फक्त एक जस्ट आपण जसं देवाला जातो ते नमस्कार करतो त्या प्रकारे मी करत होती. आणि तिच्याजवळ बसली, ती स्वामी चरित्र वाचत होती. तर मी म्हटलं मी पण वाचते म्हणून. मग आम्ही रोज 7 दिवस डेली गेलो आणि 7 दिवसामध्ये आम्ही 3-3 अध्याय रोज वाचायचो. असे 7 दिवसात आमचं स्वामी चरित्राचं पारायण कंप्लीट झालं. त्यानंतर तारक मंत्रही ती बोलत होती आणि त्या तारक मंत्र बोलताना ना मला त्याचे शब्द ही फार आवडायचे. अशी एक मनाला एक धीर आल्यासारखं वाटायचं, एक समाधान वाटत होतं. त्यामुळे मग मी तिथे तारक मंत्र ते बोलू लागली. त्यानंतर एका महिन्यातच माझं लग्न जमलं. जसं मला स्थळ पाहिजे होतं तसं स्थळ मिळालं. माझ्या मिस्टरांचा स्वभावही छान होता. मग माझं लग्न झालं आणि माझ्या सुखी संसाराला सुरुवात झाली. पण माझ्याकडनं जी चूक झाली ती कोणीही करू नये असं मला वाटतं, कारण त्यानंतर मी स्वामींना पूर्णपणे विसरून गेली. स्वामी होते, आले होते का माझ्या आयुष्यात, मी अशी सेवा केली, हे पूर्णपणे विसरून गेली. मी संसारामध्येच खूप गुंतली गेली. यामध्ये जवळपास 3 ते 4 वर्ष माझे निघून गेले. आम्ही दोघंच राहत होतो. त्याच वेळेस काय झालं की मला प्रेग्नेन्सी ही राहत नव्हती. प्रेग्नेन्सी राहत नव्हती. आम्ही नॅचरली जवळपास 3 ते 4 वर्ष बघितलं. त्यानंतर डॉक्टरकडे ट्रीटमेंट सुरू केली. डॉक्टरांनी आमच्या दोघांचेही रिपोर्ट केले. डॉक्टर म्हटले की तुमचे रिपोर्ट एकदम नॉर्मल आहे, तुम्ही नॅचरली आई बनू शकता. पण सगळीकडे हेच दाखवलं, पण कुठेच म्हणजे असं हे होत नव्हतं की नाही, प्रेग्नेन्सीच राहत नव्हती. त्याच वेळेस काय झालं ना की मला अचानक म्हणजे यूट्यूबला स्वामींचे व्हिडिओ दिसू लागले. त्यावेळेस मला स्वामींची पुन्हा एकदा आठवण झाली आणि मी तिथे विचारलं बरं का बऱ्याच जणांना की मठ कुठे आहे असं, पण कोणीच म्हणायचं नाही की इथे आहे असं. कोणाचाच रिस्पॉन्स आला नाही. मला वाटलं की ते मठच नाही. तर एक दिवस असंच मी मिस्टरांना म्हटलं की अहो इथे स्वामी महाराजांचा मठ आहे का कुठे, मला जाण्याची इच्छा आहे. तर ते म्हटले अहो आहे ना, 5-6 किलोमीटर अंतरवरती आहे. त्यावेळेस मी म्हटलं मी किती दिवसाची शोधते, ज्यांना विचारायचं त्यांना नाही तर भलतीकडेच विचारत बसले. मग आम्ही त्या दिवस गुरुवार होता, त्या गुरुवारच्या दिवशीच आम्ही मठामध्ये गेलो आणि तिथे गेल्यानंतर मी म्हणजे इतकी रडली स्वामींपुढे, इतकी रडली की मला काय करावं तेच कळत नव्हतं. असं वाटायचं की म्हणजे स्वामींना जाऊन डायरेक्ट मिठी मारावी. किती दिवस झाले स्वामी तुम्ही तुमच्या चरणापासून मला लांब केलं, म्हटलं की जवळ घेतलं आणि पुन्हा लांब केलं, मला किती विसर पाडला म्हटलं, किती मी दुर्भागी आहे म्हटलं. असं म्हणून मला खूप रडू येत होतं त्या दिवशी आणि अक्षरशः असं वाटत होतं की काय करू आणि काय नाही. त्या दिवशी खूप रडली, स्वामींची माफी मागितली, मला माफ करा, तुम्ही मला खूप दिलं, मला जसं पाहिजे होतं त्यापेक्षा जास्त दिलं, पण मला तुमचा विसर पडला, मला माफ करा असं स्वामींना मी बोलली. आणि त्यानंतर माझी पुन्हा एकदा नव्याने स्वामी सेवा सुरू झाली.
स्वामींची सेवा सुरू झाली. 6 महिने पलटून गेले आणि मला खरंच स्वामी भक्तांनो प्रेग्नेन्सी राहिली. पण माझ्या मिस्टरांचा यावरती अजिबात विश्वास नव्हता. ते म्हणे ठीक आहे, होत असतं म्हणे, असं असं काही नाही की स्वामींनीच केलं. ते मला असं बोलायचे. त्यावेळेस मला म्हणजे असं वाटायचं की यांनी पण विश्वास ठेवला पाहिजे. पण ठीक आहे म्हटलं बाबा की नाही तर नाही. त्यानंतर काय झालं की मग मला एक छान मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर खूप आमचं छान चालू होतं, सर्व व्यवस्थित होतं, कुठेच काही प्रॉब्लेम नव्हता. पण एक दिवस काय झालं की असंच माझे मिस्टर म्हणजे आमचं जे नवीन बांधकाम चालू आहे ना तिथे हे करायचे, लाईट वगैरे लावायचे. लाईट लावल्यानंतर ते आम्ही काढत असायचो, कारण रात्रीच्या वेळेस बाहेर लाईट ठेवत नसायचो. मग मिस्टरांनी काय केलं की त्या दिवशी रात्री 11-12ची वेळ होती, लाईट काढला. लाईट काढल्यानंतर त्यांना लाईटचा शॉक बसला आणि ते त्यांच्या हातामध्ये जी वायर होती त्याच्यामध्ये अक्षरशः पूर्ण करंट होता आणि ते मिस्टर इतके जोरामध्ये मागे धापदिशी भिंतीवरती अशी जोरात आपटले, इतका जोरात आवाज झाला. काय झालं म्हणून मी धावत पळत गेली. पळत गेल्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो, मी बघितलं तर मी त्यांना हात लावला तर मलाही ते बाजूला असं फेकलं, करंट बसला. मला खूप भीती वाटली. पण स्वामींनी त्यावेळी शक्ती दिली, बळ दिलं आणि म्हणजे मी इतकी घाबरट आहे ना की मला काय करावं कधीच काही कळणार नाही. पण त्या क्षणी मला कसं आठवलं, काय झालं मलाच माहीत नाही. मी पटकन काय केलं, चप्पल घेतली आणि चप्पलनी जे मेन स्विच आहे ते बंद केलं आणि माझे मिस्टर सुटले. त्यानंतर त्यांच्या डोक्याला म्हणजे भिंतीचा जबरदस्त मार लागला होता. पण म्हटलं माझ्या मुखात स्वामींचं नाव चालू होतं. मग आम्ही हॉस्पिटलला गेलो. डॉक्टर म्हटले काही नाही, नॉर्मल आहे, थोडासा मार लागला आहे, व्यवस्थित होऊन जाईल. जर काही वाटलं तुम्हाला उलटी वगैरे झाली तर CT scan वगैरे करून बघा. पण मिस्टरांना काही एक झालं नाही. त्या दिवशी मिस्टरांना अक्षरशः स्वामींनी वाचवलं असं म्हटलं तरी हरकत नाही. हे खूप मोठा प्रसंग त्यावेळेस घडला. तरीही मिस्टरांचा स्वामींवरती अजिबात विश्वास नव्हता. पण काय झालं स्वामी भक्तांनो, माझ्या मिस्टरांनी त्यांचे जे म्हणजे असे जवळचे आपले जे असतं ना ओळखीचे, आपण एक महिन्यासाठी मला पैसे दे, त्यांना खूप गरज होती म्हणून. आणि मग मिस्टरांचं कसं आहे की त्यांचा स्वभाव हा खूप हळवा आहे. एखादं जर दुःखात असेल ना तर त्याला कधी दुःखातून बाहेर काढेल असं त्यांना होत असतं. त्यांना ते म्हणतात की आज त्याच्यावरती वेळ आहे, उद्या आपल्यावरतीही येऊ शकते, त्यामुळे त्याला मदत केली पाहिजे. आणि मग त्या माझ्या मिस्टरांनी त्याला 4 लाख रुपये दिले होते एका महिन्याच्या वायद्यावरती. आणि त्यानंतर काय झालं की अचानक आमच्या जो मिस्टरांचा हे आहे त्याच्यामध्ये अचानक त्यांना खूप मोठा लॉस झाला. आता लॉस झाल्यानंतर काय झालं की मग त्या खूप डिप्रेशनमध्ये जाऊ लागले. आणि ज्याला 4 लाख रुपये दिले होते एका महिन्याच्या वायद्यावरती, तो माणूस अक्षरशः तोंड लपवत होता, तो तोंड दाखवत नव्हता, फोन रिसीव्ह करीत नव्हता, मेसेज बघत नव्हता आणि भेटला तरी म्हणजे बोलत नव्हता, निघून जायचा, अशी कंडिशन होती त्यावेळेस. मग माझे मिस्टर इतके डिप्रेशनमध्ये चालले होते की अक्षरशः अशी स्टेज आली होती की ते आता सुसाईड करणार होते.
पण त्यावेळेस मी त्यांना इतकं समजून सांगायची, इतकं समजून सांगायची की बस. आणि स्वामींना तर कंटिन्यू गाऱ्हाणं चालूच होतं की स्वामी या संकटातून बाहेर काढा, लवकरात लवकर तुम्ही आम्हाला याच्यातून बाहेर काढा, असं मी स्वामींना बोलत होती, मिस्टरांना धीर देत होती. त्यामध्ये मिस्टर ड्रिंकही घेऊ लागले. मला खूप टेन्शन येऊ लागलं की आता काय होईल. मिस्टर बाहेर जायचं म्हटलं की माझा जीव धाकधूक करत असायचा, कारण बाहेर गेल्यानंतर टेन्शनमध्ये जर ड्रिंक घेतली आणि काही झालं तर मग मी काय करणार, हा खूप मोठा प्रश्न माझ्यापुढे उभा होता. ते बाहेर जायचं म्हटलं की मी स्वामींना पहिली विनंती करायची की स्वामी तुम्ही त्यांच्यासोबत जावं, असं मी स्वामींना म्हणत असायची. त्यानंतर काय झालं की असं दत्त जयंतीचा सप्ताह बसलेला होता आणि सांगता होती त्या दिवशी. मी त्यांना म्हटलं की अहो 7 दिवस झाले, म्हणजे आपलं जाणं झालं नाही, आपण आत्ता तरी म्हणजे सांगतेला तरी हे मठात जाऊया, असं मी मिस्टरांना म्हटले. तर ते म्हटले ठीक आहे. मग आम्ही दोघंही त्या दिवशी मठामध्ये गेलो. मठात गेलो, दर्शन वगैरे घेतलं. आता माझ्या मिस्टरांचं खूप डिप्रेशन होतं. ते स्वामींपुढे खूप रडले की तुम्ही जर खरंच असाल ना म्हणे स्वामी, तर काहीतरी चमत्कार करा आणि मला याच्यातून कसा तरी मार्ग दाखवा आणि बाहेर काढा. मी खूप पॅक गुंतलो आहे, या मोठ्या पेचामध्ये पडलो आहे. आत्तापर्यंत मी कुणाचे पैसे बुडवले नाही, हे झालं नाही आणि किती मोठी वेळ माझ्यावरती आता आलेली आहे, ही वेळ तुम्ही घालवा म्हटलं स्वामी, अशी माझे मिस्टर स्वामींना बोलले. आम्ही दर्शन घेतलं, प्रसाद वगैरे घेतला आणि बाहेर पडणार तोच ज्याने आमचे 4 लाख रुपये घेतले होते ती व्यक्ती आम्हाला भेटली. म्हणजे आम्ही काही त्यांना बोलायच्या आत तो आम्हाला म्हणतो की अरे तुझे पैसे मला द्यायचे आहेत, पण माझे काही प्रॉब्लेम चालू होते त्यामुळे ते पैसे द्यायचे राहून गेले. तर माझे मिस्टर म्हटले तर ठीक आहे ना, मग दे ना. तर म्हणे कधी देऊ, म्हणे आज दिले तर खूप छान होईल असं म्हटले. आणि तो म्हटला ठीक आहे. आणि त्याने लगेच आमचे ते 4 लाख रुपये दिले. हे जेव्हा म्हणजे घडलं ना त्यावेळेस माझ्या मिस्टरांचा त्यांच्यावरती विश्वासच बसत नव्हता की हे खरंच आहे का. आणि त्या दिवसापासून ते स्वामींना मानायला लागले होते. खरंच स्वामी आहेत, स्वामींनी ते केलं. काय तो म्हणजे 2 वर्षापासून उडवाउडवीचे उत्तर देत होता, भेटत नव्हता, तोंड दाखवत नव्हता आणि तोच स्वतःहून आज म्हणतोय आणि पैसे देतोय. ही किती मोठी चमत्काराची गोष्ट होती. मग त्यांनी 4 लाख रुपये दिले, त्याच्यातून आम्ही ते जे काही लॉस झाला होता तो भरला. त्यानंतर आमचा जो व्यवसाय होता त्यामध्ये इतका म्हणजे प्रॉफिट झाला ना की जवळपास आम्ही ते जे काही लॉस झाला होता तो आम्ही 6 महिन्याच्या आत रिकवर केला. आणि माझ्या मिस्टरांना आज जे काही बळ भेटलं आहे ते फक्त स्वामींमुळे भेटलं. त्या दिवसापासून ते स्वामींना मानायला लागले आणि स्वामींची सेवा तेही करू लागले. आता आम्ही दर गुरुवारी मठात जातो, स्वामींची आरती वगैरे करतो आणि एकदम एकरूप स्वामींशी होऊन जातो. आम्हाला असं वाटतं की या जगात दुसरं कोणीच नाही, फक्त स्वामी आहे समोर, एवढंच आम्हाला दिसतं आणि अशा प्रकारे आम्ही सेवा करतो. स्वामी भक्तांनो, आम्हाला खूप मोठ्या डिप्रेशनमधून, खूप मोठ्या संकटातून स्वामी महाराजांनी काढलं. पण म्हणतात ना, स्वामी खरंच एखाद्याचा जेव्हा हात पकडतात ना, तो हात शेवटपर्यंत खरंच सोडत नाही. मला त्यांनी सेवेत घेतलं आणि पुन्हा विसर पडून पुन्हा सेवेमध्ये आणलं. हे फक्त स्वामींची कृपा होती. आपल्या भोगामुळे, प्रारब्धामुळे आपण स्वामीची लांब जाऊ शकतो, पण स्वामी आपल्याला कधीही दूर लोटत नाही. पुन्हा कधी ना काळी ते आपल्याला जवळ घेतात म्हणजे घेतात. स्वामी भक्तांनो, असा मला हा स्वामींनी खूप मोठा दिव्य अनुभव दिला. असा अनुभव होता श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.